मोठा कवी आहेस रे तू, ज्ञानी कवी आहेस. अमृतासारखे गोड शब्द उमलतात तुझ्या मुखातून.
दादा, आत्म्याचं मोहळ ओतप्रोत भरलं आणि मुखातून शब्द बाहेर आले.
दादा, प्रवास पुरा करायला थांबून चालणार नाही. अंधारेपर्यंत ब्रह्मगिरीच्या पायथ्याशी तरी पोचायला हवं.
होय मातोश्री, ध्यानात आहे आमच्या. चला निघूया पुढे.
ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. परमेश्वरा, परमेश्वरा, माझ्या निवृत्तीला सांभाळ. आजपर्यंत सर्व संकटांना तोंड देण्याची शक्ती तू दिलीस, या संकटातून सुद्धा सोडव. माझा माझा निवृत्ती मला परत दे. नमो भगवते वासुदेव. ओम नमो भगवते.
आई, दादा समंजस आहे. रस्ता चुकल्याने आपली भेट झाली नाही, तो सुरक्षित असेल. असं खचून जाणं योग्य नाही आई.
नाही रे ज्ञाना, नाही माझी समजूत पटत. जोवर माझं लेकरू माझ्या डोळ्यांना दिसत नाही ना, तोवर माझी तळमळ थांबणार नाही. परमेश्वर परमेश्वर माझी परीक्षा का बघतोय हे ध्यानीच येत नाहीये माझ्या.
आई, ईश्वरी संकेत काही वेगळेच असतात, पण देव पाण्यात घालून त्यांना अडचणीत आणणं योग्य नाही आई.
दादा, दादा, निवृत्ती दादा परत येईल ना रे?
नक्की परत येईल.
ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय.
काही कळालं का तुम्हाला ह्याच्याबद्दल?
काय माहीत आता त्या vitthal पंतांना शुद्धीपत्र मिळालं का नाही कोणास ठाऊक.
हो, त्याच्याबद्दल काहीच माहीत नाही का?
दामोदर शास्त्री आले.
शास्त्री बुवा, ऐकलात का ते?
काय?
अहो काय काय, vitthal पंत कुलकर्ण्याचा पोरगा वाघानं खाल्ला म्हणे.
अहो काय सांगताय काय? कधी, कसा?
ब्रह्मगिरीस परिक्रमेला गेलं होतं म्हणे ते कुटुंब, तिथेच काहीतरी हरवला का वाघानं खाल्ला म्हणतात.
फार वाईट झालं हो.
वाईट काय झालं? पापी संताने ही अशीच जायची. हा, उत्तम झालं. पुण्यसंचय करता करता देह कामी आला म्हणायचा.
अहो काय बोलताय काय तुम्ही? तुमच्या जिभेला काय हाड वगैरे आहे की नाही?
अहो काय चुकीचं बोलतायत का ते? संन्याशाचीच पोर, समाजाला भारच ना. अहो एक एक करत संपली म्हणजे बरंच आहे ना.
अहो पण कुणाची तरी लेकरच आहेत ना ती.
खरंय हो खरं, कुणाची तरी लेकरच आहेत ती. महाराज, तुम्हाला एवढा पुळका असेल ना तर सगळ्या मुलांना घरी घेऊन जा ना दत्तक म्हणून. चला हो शास्त्री बुवा, कुणाची तरी लेकरच आहेत म्हणे, लेकर.
फार वाईट झालं हो.
ये ये बाळा निवृत्ती, ये बस. पोरा, डोळ्यात आसव का रे तुझ्या?
महाराज, मी चुकून या गुहेत आलोय. माझे आप्त तिकडे काळजीत असेल ना?
वाघापासून बचाव करण्यासाठी तू या गुहेत आलास?
होय महाराज.
<laughs> अरे तो वाघ मीच होतो. तुला इथं आणायचं होतं निवृत्ती. तुझ्या हातून थोर कार्य व्हायचंय हा ईश्वरी संकेत आहे आणि साधनेशिवाय ते शक्य नाहीये. मानवी चिंता, क्लेश या पलीकडे तुला पोचायचंय. आपल्या नावाप्रमाणे नी म्हणजे निश्चयी हो, भौतिक सुख विवंचनेतून निवृत्त हो, ज्ञानाचा नाथ हो आणि त्यानंतर निवृत्तीनाथ हे नाव धारण कर. गर्भज्ञानाने आजपर्यंत तरलास, आत्मज्ञानानं समृद्ध हो. आत्मसिद्धीचा उपयोग समाज जागृतीसाठी कर. स्वतःला ओळखण्यासाठी साधनेचाच मार्ग आहे, त्याला पर्याय नाही.
जशी आज्ञा गुरुदेव. मनातलं वादळ शमलं. आपली अनुज्ञा असेपर्यंत मी येथेच राहील.
आदेश गुरुका. अलख निरंजन, अलख निरंजन.